Hi friends, Learn Chess Quickly and Simply या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आपण दोन आठवड्यापासून गेम खेळत असताना म्हणजेच म्हणजेच बुद्धिबळाचा गेम खेळत असताना ज्या आपल्या साध्या साध्या चुका होतात आणि त्या होऊ नयेत म्हणून काय काळजी घ्यायची ह्याविषयी आपण पाहत आहोत. तर आज खेळा चेस रहा फ्रेशमध्ये सुप्रिया मॅमकडनं आपण असंच पाहणार आहोत की बिगिनर्सकडनं कुठल्या चुका होत असतात आणि त्या होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची. तर सगळ्यात महत्त्वाची जी चूक आहे ही तर ती आहे की आपले जे पीसेस आहेत, असुरक्षित पीसेस, त्याच्याकडे लक्ष आपण देत नाही आणि ते लक्ष न देता आपण आपली वेगळीच खेळी खेळत असतो. कशी तर बघा आता आता समजा ह्या ठिकाणी व्हाईटनी डी फोर खेळलेला आहे, ब्लॅकनी लगेच आपला ई सिक्स घेतला. ठीक आहे, इथपर्यंत त्यांनी चांगलं खेळलेलं आहे. त्यानंतर व्हाईटने खेळलेला आहे ई फोर ई थ्री आणि ब्लॅकने घेतलेला आहे बी सिक्स. आता बघा सिच्युएशन कशी आहे. बी सिक्स खेळल्याबरोबर व्हाईटनी संधी साधलेली आहे, संधीचं सोनं केलं आणि त्यांनी क्वीन ह्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला काय आहे की मागच्या वेळेस मी सांगितलं की आपण मोठे पीसेस काढायचे नाही, पण बोर्डवर वेगवेगळ्या सिच्युएशन येत असतात, म्हणजेच कंडिशन किंवा स्थिती, त्या आपल्या चेस बोर्डवर जी स्थिती असते त्यानुसार आपण गेम खेळायचा असतो आणि आपल्या चुका होऊ नयेत याची काळजी पण घ्यायची असते. आता ह्या ठिकाणी ह्यांनी जी ही खेळी खेळलेली आहे व्हाईटनी, तर ती योग्यच खेळलेली आहे की त्यांनी क्वीन ह्या ठिकाणी घेतली. मात्र ब्लॅकचं बघा आता त्याचं काही लक्ष नाहीये ह्या ठिकाणी. खरं तर हा रूक डेंजर झोनमध्ये आलेला आहे, पण तिकडे लक्ष न देता व्हाईटनी काय ब्लॅकनी काय विचार केला की अरे मला ह्या ठिकाणी ह्या किंगचा रस्ता मोकळा दिसतोय, चला मी आता याला चेकच देतो. आणि अगदी स्वतःच्या विचारानुसार स्वतःला खूप चांगली खेळी समजून त्यांनी काय केलेलं आहे, आपला बिशप घेतलेला आहे बी फोरवर आणि ह्या ठिकाणी चेक दिलेला आहे. बघा मी म्हटले की नाही की आपले जी कोणते पीसेस, कोणता मोहरा आपला असुरक्षित आहे हे न पाहता ब्लॅकनी सरळ ह्या ठिकाणी घेतलं आणि मग तो अडचणीत आलेला आहे, कारण ह्या ठिकाणी लगेच हा चेक रोखलेला आहे व्हाईटनी सी थ्रीवर पॉन घेऊन. आता झालंय काय बघा, मी मगाशी म्हटलंच होतं की हा रूक जो आहे तर तो डेंजर झोनमध्ये आलेला आहे, त्याच्याकडे लक्ष न देता इथं घेतला. आता त्यामुळं ब्लॅक अडचणीत आलाय, कारण क्वीननी तो रूकही घेऊ शकतो किंवा ह्या बिशपला वाचवायला गेलं तर रूकच्या समोर समजा त्यांनी वेगळा काही पीस आणला आणि रूकला सेव्ह केलं तर त्याचा बिशप जाणार. म्हणजे पर्यायाने काय होतंय की त्याचा एका मोहऱ्याचा लॉस हा होणारच, ते नुकसान त्याला सहन करावं लागणार. कशामुळे झालं हे की त्याची चूक घडली की त्यांनी त्याच्या असुरक्षित जो मोहरा आहे त्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणजेच मी मगाशी म्हटले होते की डेंजर झोनमध्ये जो पीस आहे त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. हेच बिशप खेळायच्या ऐवजी त्यांनी जर या ठिकाणी नाईट घेतला असता आणि एन सी सिक्स खेळलं असतं तर काय झालं असतं की त्याचा नाईट हा डेव्हलप पण झाला असता, त्याचबरोबर त्याच्या रूकला सपोर्ट मिळाला असता. तर नकळत आपल्याकडनं अशी चूक काही वेळेस घडते, ही चूक घडू नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आणखीन एक चूक काय होते आपली की आपण गेम खेळायला लागलो की वेळेचं आपल्याला भानच राहत नाही. समोरचा म्हणतही असतो की अरे खेळायचंय पण कसं, तर काही काही वेळेस तुमच्याकडे क्लॉक नसते, पण बहुतेक आपण जेव्हा टुर्नामेंट्स खेळायला जातो तेव्हा आपल्या त्या वेळेनुसार असतं आणि मग आपण विचार करतो नाही नाही माझ्याकडे काय भरपूर वेळ आहे, समजा वीस मिनिटाची क्लॉक लावलेली, त्याचे वीस मिनिटं माझे वीस मिनिटं चाळीस मिनिटं भरपूर आहे. आणि असं करत करत आपण खेळत खूप छान असतो, योग्य पद्धतीने नियमानुसार अगदी जिंकण्याच्या बेतात असतो, पण तेवढंच आपण काय असतो रिलॅक्स असतो आणि मग त्यामुळं त्या संधीचा फायदा आपण नेहमी घेऊ शकतो एखाद्या वेळेस. बघा, वेळेच्या भान न ठेवता आपण खेळतोय, विचार करतोय, विचारपूर्वक खेळू आणि याला बरोबर चेकमेट करू, ह्या नादामध्ये आपला वेळ जातो आणि मग समोरचा त्यांनी वेळेचं योग्य नियोजन केलेलं असतं, टाइम मॅनेजमेंट, आणि त्यामुळं आपण जिंकणारा गेम हरू शकतो किंवा समोरचा जो आहे तो जिंकू शकतो. म्हणून ह्याचबरोबर ही पण एक चूक आपण तुम्ही लक्षात ठेवा, ही चूक होऊ देऊ नका. वेळेचं भान ठेवायचं. त्याचबरोबर हे वेळेचं नियोजन करत असताना जेव्हा समोरचा खेळत असतो, विचार करतो, त्याची समजा त्याची चाल आहे त्यावेळेस तो विचार करतो मी काय खेळू, तेव्हा आपण इकडे तिकडे पाहत बसायचं नाहीये, तर आपलं लक्ष हे आपल्या चेसबोर्डवर हवं की तो काय खेळतोय, त्याच्यानंतर मी माझी एखादी चांगली खेळी खेळू शकतो का, माझी बेटर मूव मी खेळू शकतो का, ह्याचा विचार आपण केला पाहिजे. आणि जेव्हा समोरच्याचा वेळ असतो विचार करण्याचा तेव्हा आपल्याला त्याचा पण वेळ मिळतो आणि आपला पण वेळ मिळतो. त्यामुळे आपण चांगल्या पद्धतीने विचार करून जास्तीत जास्त चांगल्या चाली करून समोरच्याला पराभूत करू शकतो. तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, त्याचा तुम्ही सराव करायचा आहे. ह्या सगळ्या सूचना ज्या आहेत त्या काळजीपूर्वक तुम्ही पाहायच्यात आणि लक्षात ठेवायच्यात. तर अशाच काही चुका अजून आपल्याकडनं नकळत घडत असतात, त्या आपल्याला पाहायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही ह्याचा सराव करा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.